जागतिक राजकारणात सध्या Israel नं घेतलेल्या एका निर्णयाची जोरदार चर्चा सुरू आहे. वर्षानुवर्ष स्वतःला स्वतंत्र देश म्हणवणारं Somaliland, ज्याला आतापर्यंत आंतरराष्ट्रीय मान्यता नव्हती, त्याला आता Israel नं अधिकृतपणे मान्यता दिली आहे. याआधी इथिओपियानं सोमालीलँडसोबत बंदराच्या वापरासाठी एक ऐतिहासिक करार केलेला. त्यामुळे या दोनही घटनांनी सोमालियाला चांगलाच धक्का बसलाय. त्यामुळे या प्रदेशात आता युद्धाची शक्यता निर्माण झाली आहे. हा संघर्ष नेमका काय आणि याचे जागतिक परिणाम काय असतील, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सगळ्यात आधी जाणून घेऊयात हे प्रकरण काय. Somaliland हा पूर्व आफ्रिकेतील एक छोटा पण महत्त्वाचा भूभाग आहे. 1991 मध्ये सोमालियातील गृहयुद्ध सुरू झाल्यावर ब्रिटिशांच्या ताब्यात असलेला हा पूर्वीचा भूभाग सोमालियापासून वेगळा होऊन स्वतःला त्यांनी स्वतंत्र राष्ट्र घोषित केलं. तेव्हापासून सोमालीलँडनं स्वतःचं लोकशाही सरकार, चलन आणि सैन्य व्यवस्था निर्माण केली. तरीही गेल्या 30 वर्षांहून अधिक काळ जगातील कोणत्याही देशानं त्यांना स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता दिली नव्हती. Israel हा जगातील पहिला देश ठरलाय ज्यानं सोमालीलँडला सार्वभौम देशाचा दर्जा दिलाय. Israel चे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी सोमालीलँडचे अध्यक्ष डॉक्टर अब्दुल रहमान मोहम्मद अब्दुल्ला यांचं अभिनंदन करत त्यांना Israel भेटीचं निमंत्रणही दिलंय. दरम्यान Israel नं हे पाऊल उचललं असलं तरी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र वेगळी भूमिका घेतली आहे. ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय की अमेरिका सोमालीलँडला राष्ट्र म्हणून मान्यता देणार नाही. दुसरीकडे आफ्रिकन युनियननं सुद्धा Israel च्या या कृतीचा निषेध केलाय. सोमालियाची अखंडता तोडण्याचा कोणताही प्रयत्न खंडातील शांतता आणि स्थिरतेसाठी घातक ठरेल, असा इशारा आफ्रिकन युनियनचे अध्यक्ष महमूद अली युसुफ यांनी दिलाय. तर Israel नं अचानक ही घोषणा का केली याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. काही महिन्यांपूर्वी अशी एक चर्चा होती की गाझातील पॅलेस्टिनींना आश्रय देण्यासाठी Israel सोमालीलँडशी संपर्क साधतोय. मात्र अमेरिकेने नंतर ती योजना बासनात गुंडाळली. आता Israel ला सोमालीलँडकडून नेमकी काय अपेक्षा आहे हे अद्याप स्पष्ट नाही. पण तरी आता सोमालीलँडचा संघर्ष फक्त आफ्रिकेपुरता मर्यादित नाहीये, तर याचे दूरगामी जागतिक परिणाम होऊ शकतात. Somaliland लाल समुद्र आणि एडन आखाताच्या अगदी तोंडावर आहे. हा जगातील सगळ्यात महत्त्वाचा सागरी मार्ग आहे, जो सुएझ कालव्याद्वारे युरोपला आशियाशी जोडतो. जागतिक व्यापार आणि तेल वाहतुकीसाठी हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रदेशात अस्थिरता निर्माण झाल्यास जागतिक पुरवठा साखळी आणि ऊर्जा सुरक्षिततेवर मोठा परिणाम होऊ शकतो. चीन, अमेरिका, रशिया, संयुक्त अरब अमिरात आणि तुर्कस्तानसारखे देश या प्रदेशात आपला प्रभाव वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. Israel ची मान्यता ही या स्पर्धेचाच एक भाग असू शकते, ज्यामुळे या प्रदेशातील सामरिक संतुलन बदलू शकतं. सोमालीलँडमध्ये तेल आणि नैसर्गिक वायूचे मोठे साठे असण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाल्यास या संसाधनांचं उत्खनन करून सोमालीलँडची अर्थव्यवस्था बदलू शकते.
सोमालियाचा मित्रदेश असलेल्या तुर्कीनंही या निर्णयाचा तीव्र निषेध केलाय. Israel सोमालियाच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ करत असल्याचा आरोप केलाय. इजिप्तनं सुद्धा सोमालीलँडला मान्यता देण्यास नकार दिला असून सोमालियाच्या प्रादेशिक अखंडतेचं समर्थन केलंय. तर आता Israel सोमालीलँडला जागतिक स्तरावर ओळख मिळवून देण्यासाठी इतर देशांचं समर्थन मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे एकीकडे Israel समर्थक देश आणि दुसरीकडे सोमालियाच्या अखंडतेचं समर्थन करणारे देश असे दोन गट जागतिक राजकारणात पडताना दिसत आहेत. इस्रायलनं सोमालीलँडला दिलेली मान्यता, इथिओपियाचा बंदर करार आणि सोमालियाचा तीव्र विरोध यामुळे आफ्रिकेच्या शिंगांवरचा हा छोटासा भूभाग आता जागतिक भूराजकीय नकाशावर केंद्रस्थानी आलाय. आगामी काळात हा संघर्ष काय रूप घेतो, काय स्वरूप घेतो याकडे आता जगाचं लक्ष असेल. या भूराजकीय घडामोडींवर तुमचं मत काय? सोमालीलँडला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळायला हवी का? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.